माझं नाव मंदा गणेश साळवे. मी दिघोरी, भंडारा जिल्हा इथून बोलत आहे आणि माझे कोच आहेत वैशाली घनश्याम रोकडे सर आणि वैशाली मॅडम.
ओके. अच्छा, आणि कुठल्या कारणास्तव आपण इथे जॉईन झाला आहात? किती दिवसापासून?
सर, मला आता पूर्ण बावीस महिने झाले.
वाव, बावीस महिने, बारा दोन चोवीस म्हणजे दोन वर्ष कंप्लीट होत राहिलेत. फक्त दोन महिने बाकी आहेत, म्हणजे तुम्हाला दोन वर्ष कंप्लीट होत आहेत. वाव, बिग बिग कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन तुमचं.
हो सर.
आप तुम्ही काय करता बाय बॅकग्राऊंड दोघं?
सर, मी हाऊसवाईफ आहे आणि माझी कपड्याची दुकान आहे.
आणि सर?
सोबतच करतो सर आम्ही कपड्याची दुकान.
अच्छा, कपड्याचं दुकान आहे तुमचं. ओके. आणि बावीस महिन्यापूर्वी आप क्या चॅलेंज लेकर आए थे? काय चॅलेंज होतं तुम्हाला हेल्थचं?
सर, माझं वाढलेलं वजन.
कशामुळे?
माझं वजन खूप वाढलं होतं सर.
यस.
म्हणजे दुकानात जायचं, बसून बसून घड्या करणे, काम करणे, बसून जास्त फिरणे नाही, काही नाही. त्याच्यामुळे सर माझं वजन पंच्याहत्तर किलो झाला होता. त्या वाढत्या वजनामुळे मला मायग्रेनचा एवढा त्रास झाला सर, की मी जेव्हा उलटी करीन आणि गोळी खाईन तेव्हाच माझा मायग्रेन शांत व्हायचा, डोका शांत व्हायचा. माझा चिडचिडपणा खूप वाढला होता सर. मी तो राग मुलांवर काढायची, त्यांना मारायची. एवढा त्रास होता सर मला.
अच्छा, कितने साल से ये माइग्रेन का परेशानी थे आपको?
आणि
किती वर्षापासून तुम्हाला मायग्रेन होता?
सर माझ्या माझा मला दोन हजार सोळा पासून सर. माझा मुलगा जेव्हा झाला मोठा तेव्हापासून.
दोन हजार सोलह से लेकर आप माइग्रेन से, तो अभी कंप्लीटली नाइन ईयर कंप्लीट हुए.
सोळा. हं.
ओके.
आणि सर त्याच्यामुळे मग अ, कसं मायग्रेनमुळे त्रास त्रास मग मी सर हप्त्यातून एकदा हॉस्पिटलला जायची. कधी चक्कर येऊन पडायची रस्त्यामध्ये. मी जेव्हा दुकानातून घरी यायची तेव्हा मलाच नाही माहीत राहायचं मी कुठं पडत आहे काय म्हणून. कधी पण बेशुद्ध पडायची सर मी. आणि मग हॉस्पिटलमध्ये नेल्यावर हां, सर मला हॉस्पिटल नेल्यावर मग जेव्हा मी सलाईन लावणार, मला डॉक्टर सलाईन लावणार तेव्हाच मला होश यायचा सर.
माइग्रेन के तकलीफ से आप परेशान थे.
तोपर्यंत नाही, मी तशीच बेशुद्ध राहायची.
कितने लोगों को माइग्रेन से तकलीफ से है तो ये साल्वे मैम जो बोलती है वो अगर आपने भी किया तो आपका माइग्रेन, आपके परिवार रिश्तेदारों में माइग्रेन का अगर चैलेंज है तो नॉर्मल होने में मदद हो सकता है. तो हम लास्ट में उनसे ही सुनने वाले कि उन्होंने क्या किया. तो इतने सालों से माइग्रेन था आपको, आप डॉक्टर के पास भी जा रहे थे, हॉस्पिटल भी जा रहे थे, तो वहां पे कुछ टैबलेट भी देते होंगे, कितने कुछ टैबलेट वगैरह क्या चलता?
हं. हो सर. हो सर, खूप टॅबलेट सर कंटिन्यू माझ्याकडे डोक्याचा टॅबलेट ठेवलाच राहायचा कंटिन्यू सर. आणि ते टॅबलेट खाऊन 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 माझं वजन पण वाढला आणि मला छातीत दुखायला लागलं सर मग. पण मी घरी सांगत नव्हती.
ओके.
मला असं वाटायचं की नाही बा होऊ शकते असं नॉर्मली नाही का. पण जेव्हा दिपाळीची सीझन व्हायची ना सर कपड्याची म्हणलं तर दिपाळी इकडे खेड्या खेड्या गावाकडे दिपाळीलाच खूप कपडे घेतात, तर खूप गर्दी राहायची सर. त्याच्यानंतर मी कंटिन्यू त्याच्यातच राहायची, कपडे आणणे, हा करणे, तो करणे.
अ, त्याच्यानंतर सर मग एकदा जास्त दुखायला लागला. माझी तब्येत पण खूप खराब झाली. मग मी हॉस्पिटलला गेली. भंडाऱ्याला चे फेमस डॉक्टर आहेत चव्हाण म्हणून. त्यांनी तेव्हा मला सांगितलं सर, चेकअप झाल्यानंतर तुमच्या हार्टमध्ये ब्लॉकेज होणं स्टार्ट झालं म्हणून.
यस. आपके हृदय के अंदर, आपके जो हार्ट है उसके अंदर ब्लॉकेज स्टार्ट हुआ है, ऐसा आपके डॉक्टर ने बोला था.
हं. हो. असं सांगितलं सर. तरी पण मी माझ्या भावासोबत गेली होती. मी घरी नाही सांगितली सर. मला तेव्हा वाटलं आणि माझे जे कोच होते घनश्याम रोकडे सर, ते मला एक वर्षापासून म्हणायचे, की "बाई जॉइन हो, बाई जॉइन हो." कारण की माझं सासर आणि माहेर इथलंच आहे सर. आणि मी जेव्हा छोटी होती ते घनश्याम रोकडे सरांच्या आई-बाबाच्या घर माझ्याच घराकडे होते सर.
यस
अ, पण मी लक्ष नाही द्यायची, का होते, का होते, आपल्याच कामात राहायची. पण जेव्हा मला सांगितलं ना सर डॉक्टरांनी, का तुम्हाला हार्टमध्ये ब्लॉकेज होणं स्टार्ट झालंय, तेव्हा माझा छोटा मुलगा दोनच वर्षाचा होता. मला इतकी भीती वाटायची सर, की चल आपण स्वतःसाठी नाही तर मुलासाठी तरी जगू. मी आली, घरी आली तरी मी सांगितलं नाही सर सर मी माझ्या मिस्टरांना, की मला डॉक्टरनं हार्टमध्ये ब्लॉकेज होत आहेत म्हणून सांगितलं म्हणून. मी त्या टॅबलेट सुरू ठेवल्या आणि घनश्याम रोकडे सरांकडे गेली आणि त्यांना सांगितलं. मग त्यांनी माझे बॉडी चेकअप वगैरे करून मला आहाराबद्दल मार्गदर्शन केलं आणि मी ते घेतली सर. वीस दिवस कंटिन्यू घेतली सर, पण मी वर्कआउट नाही करायची, कारण की मी वर्कआउट करायच्या वेळेस मला त्रास व्हायचा सर.
यस.
वर्कआउट करताना मला त्रास व्हायचा, तर मी कंटिन्यू सर दोन तीन महिने वर्कआउटच नाही केला. नुसत्या शेकमध्ये शेक घ्यायची आणि शेकमध्येच माझा दहा किलो वजन कमी झालं सर. नुसत्या शेकमध्ये.
Wow, big big congratulation. Without workout त्यांनी सकस संतुलित आहार घेतला, वर्कआउट केलं नाही आणि फक्त कोचच्या मार्गदर्शनाखाली प्रॉपर डाएट केला. त्यांनी दहा केजी वजन पहिल्यांदा कमी केलं एक्सरसाइज न करता. बरेचसे कोचेस असतात, एक्सरसाइज केलं नाही, सकस संतुलित आहार घ्यायची गरज नाही, एक्सरसाइज केलं नाही म्हणून माझं वजन कमी होत नाही. विदाऊट एक्सरसाइज प्रॉपर डाएट जर केला तर विदाऊट एक्सरसाइज सुद्धा वजन कमी होऊ शकतं. हे साळवे मॅडमचं आपण त्यांचा अनुभव ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे. मग जेव्हा तुमचं दहा किलो वजन कमी झालं,
आणि सर मग त्याच्यानंतर मी डॉ मी डॉक्टरकडे गेले, तीन महिन्यात झालं सर मला, कारण की मला हळूहळूच करायचं होतं ते. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं, तुम्ही काही वर- अ, म्हणजे एक्सरसाइज स्टार्ट करा म्हणाली होती त्यांना, पण एकदम नॉर्मलमध्ये. पण नाहीच केली सर मी नॉर्मलमध्ये. मला भीती खूप वाटायची सर, का जर मी एक्सरसाइज केला, काही त्रास झाला तर माझ्यासोबत काही होणार तर नाही. म्हणून मी नाही केली सर.
येस,
आणि त्याच्यानंतर मग वीस दिवसानंतर सर, मी पहिला वीस दिवसानंतरच गेले सर डॉक्टरकडे. त्यांनी म्हणाला, बाप काय झालं असं, तुम्ही काय करत आहे की तुमचे ब्लॉकेज हळूहळू नॉर्मल होत आहे. तेव्हा मला खूप चांगलं वाटलं सर.
वाव, शरीरातले ब्लॉकेज नॉर्मल झाले तुमचे.
हां सर, ब्लॉकेज नॉर्मल झाले. मग त्यांनी टॅ टॅबलेट मला कमी दिला सर. अजून सुरू ठेवा म्हणे काही महिने. मग मी सर अ, वापस आली आणि तीन महिन्यानंतर अजून प्रॉपरली त्यांच्याकडे गेली. ते म्हणाले, आता का पूर्णपणे नॉर्मल आहे, आता तुम्हाला टॅबलेटची काही गरज नाही. दोन वर्ष झाले सर, मी अजून डोक्याची गोळी खाल्ली नाही.
Wow, big big congratulation. शरीर के अंदर जो ब्लॉकेज बनते थे उन्होंने फैट लॉस किया, वेट लॉस किया, उसके बाद वो डॉक्टर के पास गए. डॉक्टर के पास जाने के बाद उनके डॉक्टर ने बोला कि आपके बॉडी के अंदर कोई ब्लॉकेज नहीं है, थोड़े नॉर्मल हो गए, तो उनके टैबलेट थे वो कम करके दिया. उन्होंने बाद फिर प्रॉपर डाइट किया, प्रॉपर और वेट लॉस किया और डॉक्टर के पास गए तो वहां के डॉक्टर थे उनके, तो उन्होंने बोले कि अभी आपको टैबलेट लेने की जरूरत नहीं है, आपके बॉडी में कोई ब्लॉकेज नहीं. तो कितनी क्या महसूस करते हो, कैसे लगता है आपको ये सब?
मला खूप छान वाटते सर, कारण सर सकाळी आम्ही दुकान आठ वाजता खोलतो, तर मग कधी गिराईक येतात ना सर, मला इतकी धावपळ होते, पण असं वाटत नाही सर की मला धावपळ होते म्हणून. आमच्या मोहल्ल्यातल्या बाया पण म्हणते की तू किती खूप जोराजोरात जाते, पटकन जाणं येणं करते, तुला काही त्रास नाही होत का? सर मला खरंच काहीच त्रास नाही होत. आणि एक वर्ष झाला सर कंटिन्यू मला कमरेचा त्रास अजिबातच नाहीये. आधी इतकी कंबर दुखायची सर, मी काम केलं ना मला इतका त्रास यायचा, असं वाटायचं का का हा जीवन आहे सर माझा. मला एकदम असं बेकार वाटायचं सर, ह्या जीवनापासून त्रास आला होता सर मला.
Yes yes. आणि आता तुम्ही खुश आहेत?
आणि सर माझ्या मुलाचा रिझल्ट आहे सर माझ्या छोट्या मुलाचा.
आता खुश आहात?
हो सर, मी आता खुश आहे.
आता किती दिवस या फॅमिली बरोबर राहायचं बरं? आता तुमचं मायग्रेन पण कमी झालंय, वजन पण कमी झालं, बघा किती सुंदर दिसायला लागला, चेहऱ्यामध्ये पण बदल झालाय पूर्वीच्या मॅडम आताच्या मॅडम आता.
सर हा मी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन माझ्या दिराच्या लग्नामध्ये केला होता सर. रेडी झाली होती, ब्युटर ब्युटी पार्लरवालीनं करून दिला होता सर, तरी पण मी काळी काळी दिसायची. आणि हे सर मी हॉस्पिटलला गेली होती माझ्या मुलाला घेऊन, तेव्हाचा फोटो आहे सर माझा आफ्टरवाला.
म्हणजे आरोग्य परिवारात आल्यानंतर ब्युटी पार्लरला न जाता पण सुंदर होतं. कितनी महिला है मेरे बहना जिनको अच्छा दिखना है, आप ना पौष्टिक सकस संतुलित आहार खाओ, आधा घंटा एक्सरसाइज करो, आप अंदर से क्लीन होगे और अंदर से बॉडी अच्छी दिखेंगी. ज्यांना ज्यांना चांगलं दिसायचंय त्यांनी मंदा मॅडम ये साळवे मॅडमने जे केलंय ते करा. वाव, खूपच सुंदर. पाहू शकता त्यांचा पूर्वीचा फोटो आणि आताचा फोटो. येस, किती किती ले, लेडीज आहेत, किती हमारे महिला भगिनी है जिनको अच्छा दिखना है, अच्छा देखना है तो पौष्टिक सकस संतुलित आहार खाना है. यस यस. तो मुझे ये बताइए, आप आप तो करते थे, आपको अच्छा लग रहा है, कितने दिन इस फैमिली के साथ आप रहने वाले?
आयुष्यभर सर, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत.
नक्की?
नक्की सर. कारण याच्यामध्ये माझा मुलगा सुद्धा बोलायला लागला सर.
कितने लोग बोलायला म्हणजे बोलत नव्हता?
म्हणजे माझा मुलगा तीन वर्ष झाले तरी बोलत नव्हता सर.
अच्छा, त्याने काय घेतलं? तुम्ही हे सगळं एवढा
हं, सर त्याला फक्त डायनाशेक देते सर, डायनाशेक देते त्याला सर.
लहान मुलाचा आहार.
आम्हाला हं, लहान मुलांचा आहार देते सर. आम्हाला डॉक्टरने त्याची स्पीच थेरपी करायला सांगितली होती. पंधरा ते वीस हजार रुपये त्याचा महिन्याचा सांगितला होता सर खर्च आणि रोज मला भंडाऱ्याला अपडाऊन करायला सांगितलं होतं सर.
ओके.
एवढा खर्च सांगितला होता सर. मी म्हणलं, चल एकदा डायनाशेक देऊनच पाहू. सर, माझा मुलगा आठ दिवसानंतर बोलायला लागला.
डायनोशेक दिला आणि मुलगा बोलायला लागला. काय बदल होऊ शकतो बघा.
बदल झाला सर. आधी फक्त तो थोडासाच मम्मी पप्पा एवढाच बोलायचा सर आणि आठ दिवसानंतर त्याच्यात एवढी ग्रोथ झाली सर की आता तो एवढा बोलतो की तो बिना डायनाशेकनं राहत नाही सर. तो सकाळी उठल्यावर पहिले मम्मी मला माझा डायनाशेक दे म्हणते.
वाव, बहुत बढिया. बघा, ज्या मुलांना आपले जे छोटे मुलं आहेत, दोन वर्षावरील मुलांना जर तुम्ही त्यांचा सकस संतुलन, लहान मुलांचा सकस संतुलित आहार मिळतो आपल्या कोचेसकडे, जो आपल्या लहान मुलाला जर आपण दिला, प्रत्येकाने द्यायला पाहिजे. प्रत्येकाच्या घरात, किती लोकांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांनी येस टाका चॅट बॉक्समध्ये. आणि जर तुम्ही तुमच्या मुलांना, लहान मुलाला जर त्याच्या बौद्धिक वाढ होण्यासाठी, शारीरिक वाढ होण्यासाठी, योग्य वाढ होण्यासाठी लहान मुलाचा पौष्टिक आहार आहे डायनोशेक, हा उपलब्ध पण नाहीये. तुम्ही आता म्हणलात ना सर मला आता लगेच पाहिजे, तर आता उपलब्ध पण नाहीये, कारण शॉर्टेज आहे त्या आहाराची, म्हणजे निर्मिती कमी आहे आणि मागणी जास्त आहे. उसे खरीदी करने वाले ज्यादा लोग है और खाने वाले ये बनाने, उसको बनाने के लिए जो मटेरियल चाहिए था वो कम पड़ रहा है, तो डायनो अवेलेबल भी नहीं है अभी. लेकिन आपके याद में रखना चाहिए, जब भी अवेलेबल होगा सबसे पहले आपके बच्चों का जो आहार है वो लेना पड़ेगा, तो आपके बच्चे की भी सेहत अच्छी होगी. बहुत लोग होते हैं यहाँ पे खुद के फिटनेस के लिए है, खुद के वेट लॉस के लिए है, खुद के वेट बढ़ाने के लिए है, खुद के कुछ डिसऑर्डर लेकर गोल्डन परिवार के साथ आए हैं, लेकिन अपने बच्चों की केअर नहीं करते. मुलांना लहान वयातच जर योग्य पौष्टिक आहार जर दिला ना, तर भविष्यात मुलं आजारीच पडणार नाहीत, त्यांचे शरीर चांगलं बनल, ते बौद्धिक बनेल, अभ्यासात हुशार निघतील, त्यांची मन एकाग्रता वाढेल. यासाठी आपला जो पौष्टिक सकस संतुलित आहार आहे तो लहान मुलाचा आहे आणि तो लहान मुलांसाठी लहान मुलांचा आहार देणं गरजेचं आहे. मग आपण आणि तो एवढा स्वस्त आहे ना, आपल्याला त्या बाहेरच्या वेगवेगळ्या पॅकेजिंग फूडपेक्षा खूप स्वस्त आहे. त्यामुळे तुम्ही सहज तुमच्या लहान मुलाला देऊ शकतात. जेव्हा अवेलेबल होईल तुमच्या कोचकडे आत्ताच मागणी करून ठेवा की जेव्हा अवेलेबल होईल मला पाहिजे. ओके, आजच तुम्ही सांगा. येस, त्यांचा मुलगा बोलत नव्हता आणि त्यांनी डायनो चालू केला, मुलगा बोलायला लागला. किती वर्षाचा मुलगा आहे तुमचा?
सर, तो आता साडेचार वर्षाचा आहे.
साडेचार वर्ष झाले. आणि कधीपासून बोलायला लागला?
सर तो तीन वर्षाचा होता तरी फक्त मम्मी आणि पप्पाच म्हणायचा. तरी सर आता दीड वर्ष होत आहे त्याला बोलत आहे तो आणि इतका इतकी ग्रोथ झाली सर त्याच्या, आता इतका बोलते आणि अभ्यासात पण सर तो लिहत तर नाही सर, आता त्याची वयही नाही लिहायची, पण एकदम ऑब्झर्व करते. म्हणते मॅडम पण सांगते गोष्ट कोणत्याही गोष्टी त्याच्याबद्दल. ए फॉर ऍपल पासून झेड फॉर झेब्रापर्यंत सर तो बिनपाठ बनताय.
अरे वाह! क्या बात है! क्या ग्रोथ हो गई.
तरी वाटत नव्हता सर तो असा म्हणेल म्हणून. मलाच भीती वाटायची सर की याच्या बरोबरचे मुलं इतकी ग्रोथ करून राहिले, हा का बरं मागे आहे? पण आता नाही वाटत सर भीती.
नाही ना? आता गोल्डन फॅमिली आहे तुमच्या पाठीमागे.
नाही, नाही, आता नाही वाटत.
आता त्याच्या पाठीमागे पौष्टिक सकस संतुलित आहाराची ताकद आहे. ओके. आता तुमच्यामध्ये एवढा बदल झाला, तुमचा मायग्रेन थांबला, यासाठी तुम्ही काय शेड्यूल ठेवलं? काय केलं नेमकं?
सर मी वर्कआउट तर नाहीच केला एक वर्ष. त्याच्यानंतर सर मी कोचचं पूर्णपणे ऐकलं सर.
हं.
हंड्रेड पर्सेंट कोचचं गायडन्स आणि हां, आणि सर ऐंशी पर्सेंट आपला सकस संतुलित आहार सर.
अच्छा, हंड्रेड पर्सेंट आपका कोच का सुना आपने.
मी वर्कआउट करो अगर नको करो सर, पण माझा दोन टाइमचा सकस संतुलित आहार कधीच बंद नाही होत सर. मी दोन्ही टाइम घेते.
अरे वाह! बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. Big, big congratulation. आता तुमच्यामध्ये बदल झाला, पण मग सर काहून आले तुमच्या बरोबर? सरचा काय प्रॉब्लेम होता?
नाही सर, त्याला प्रा- त्यांना प्रॉब्लेम नाही, फक्त हलकीशी ऍसिडिटी होती आणि त्याला फिटनेस मध्ये राहायचं आहे सर. त्यांना काही त्रास नाही आहे.
अच्छा, त्यांनी आहार घेतला का?
हो सर, ते पण कंटिन्यू आहार घेतात.
येस, नमस्कार सर.
घेतो ना सर मी नाश्ता करतो. नमस्कार सर. नाश्ता करतो सर मी ना सकाळचा फक्त.
ओके, सुबह का ब्रेकफास्ट.
हं. हां, ब्रेकफास्ट करतो सर आणि नाईट वर्क वगैरे बाकीचे घेतो सर. नाईट वर्क हो, हां सर.
नाईट वर्क घेता. अरे वाह! खूपच सुंदर. म्हणजे तुम्ही येस, येस, येस.
अफ्रेश घेतो, सगळा घेतो.
बरं, काय सांगाल, घरामध्ये खरंच हा बदल झालाय गोल्डन आरोग्य परिवारामुळे?
बिलकुल सर, परफेक्ट. म्हणूनच मी इम्प्रेस पण झालो आणि मी एस टी एसला आलो असतो सर इथंच अ, आपला शिर्डीला नाही का?
येस, आपल्या प्रोग्रामला पण आले होते तुम्ही. ओके.
नाही, प्रत्येक एस एसला आलो सर मी शिर्डीपासून नाही का. पहिला एस टी एसला शिर्डीला आलो होतो मी.
आपल्या फिजिकली प्रोग्रामला तुम्ही येत राहता. वा, छान. मला सांगा, तुमची ऍसिडिटी कमी झाली का?
Okay, okay. येस सर, परफेक्ट पूर्णपणे नाहीशी झाली सर. ॲसिडिटी खूप होती मला.
किती वर्षापासून होती?
तरी असेल सर पाच सात वर्षापासून असेल.
काय म्हणता?
हो सर.
त्यासाठी डॉक्टरकडे जायचा?
डॉक्टरकडे म्हणजे गोळ्या खातच माझ्या खिशामध्येच राहत होती सर टॅबलेट एक ॲसिडिटीची.
हा.
हं. ॲसिडिटीची टॅबलेट माझ्या खिशामध्येच राहत होती. वरतून अ, खूप प्रकार प्रकारचे मी ते पण केले नाही का. ऑनलाईन वगैरे आपण पाहतो ना, निंबू पाणी पिऊन पाहणे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचा ॲसिडिटी गेली पाहिजे बा आपली नेहमीसाठी. कारण अ, मला पहिले पोटाचा पण त्रास होता ॲसिडिटी आणि हे ॲसिडिटी पण आता सुरू झाली होती. त्याच्यामुळे भीती लागायची सर मग. आणि डॉक्टरकडे गेलं तर ते सांगत होते का फक्त तुम्हाला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे आणि गो औषधी लिहून देत होते.
येस. बरोबर.
मी कितीतरी वेळा सर रात्री डॉक्टरकडे गेला हो. अकरा वाजे, बारा वाजे रात्री अ, पोट दुखायचा आणि जळजळ वाटायचं. असं वाटायचं आपल्याला अटॅक वगैरे तर नाही, छातीमध्ये दुखते. ॲसिडिटी ज्यांना राहते त्यांना नाही का कमरेमध्ये दुखते, चढते.
मणक्यामध्ये वगैरे चढते सर ते ॲसिडिटी.
बरोबर. आता मला सांगा, तुमच्या परिवारामध्ये छान असा बदल झालाय, मॅडम मध्ये झालाय, मुलामध्ये झालाय, पूर्ण हॅपी आहेत तुम्ही सगळे, आनंदी आहात?
ज्यांना ॲसिडिटी त्यांना माहिती. येस सर, हॅपी, बिलकुल परफेक्ट.
हा जर पौष्टिक सकस संतुलित आहार तुमच्या कोचच्या मार्फत तुमच्या घरी जर आला नसता तर आजचे दिवस काय असते बरं तुमचे?
अच्छा.
आठवा बरं, आहार नसता आणि आज तुम्ही
आम्ही का सर आता दवाखान्याचीच फेऱ्या मारत राहिला असता सर. दुसरा तर काही ऑप्शन नाही राहत. नाही. एक प्रकारची निराश जिंदगी राहिली असती.
ओके, हॉस्पिटलच्या फेऱ्या, निराश जिंदगी असं राहिलं असतं.
हं. हां सर.
ओके, काय सांगाल संपूर्ण फॅमिलीला तुम्ही, आरोग्य परिवाराला?
बस आपल्याला हां.
हेच की सर, कोचचं हंड्रेड पर्सेंट गायडन्स, वीस टक्के आपला एक्सरसाइज आणि ऐंशी टक्के सर सकस संतुलित आहार घ्या सर, तुम्हाला जर हॅप्पी आणि हेल्दी राहायचं असेल तर.
आणि कोणतेही प्रॉब्लेम असतील तर बिलकुल निघून जातील सर. फक्त एवढाच आहे का त्या पेशन्स ठेवावा लागते सर कोणत्याही गोष्टीचा नाही का. एका वेळेस नाही होत ह्या गोष्टी. त्यासाठी मेहनत करावी लागते, व्यायाम करावा लागते, नियमित आहार घ्यावा लागते. त्याच्यानंतरच होतो त्या गोष्टी.
येस. किती लोकांना वाटतं गणेश सर आणि मॅडम मध्ये आणि त्यांच्या मुलामध्ये झालेले बदल हे खरे आहेत?
एका
किती लोकांना वाटतं होऊ शकतात? चॅट बॉक्समध्ये सांगा. असे बदल होऊ शकतात आरोग्य परिवारात? ऍसिडिटी नॉर्मल होऊ शकते? त्यांची झाली आहे.
त्याच्यासाठी सर घ्यावं लागेल.
येस, त्यांची झाली आहे.
घेतल्यानंतर माहिती सर.
आरोग्य परिवारात असे रिझल्ट मिळू शकतात? किती लोकांनी असे रिझल्ट घेतलेत आरोग्य परिवारामध्ये? वाव, पाहू शकता सगळेजण चॅट बॉक्समध्ये. येस, खूप लोकांसाठी येत आहे. येस, खूप लोक म्हणतात मी रिझल्ट घेतलाय. येस येस, रिझल्ट येऊ शकतात. येस, पाहू शकता प्रत्येक व्यक्ती हा रिझल्ट येतो म्हणतोय. एक हजार एक टक्का येतो. यस, क्या बात है. तो वाव, सभी को रिजल्ट मिलते हैं, लेकिन क्या पौष्टिक सकस संतुलित आहार इंटेक करना.